नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष सोलापूर सोशल मिडीयाची दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत रियाज मोमीन यांनी सोशल मीडियाचा वापर कसा करायचा याबद्दल अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती सांगितली. तसेच युवक अध्यक्ष सरफराज शेख यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. आपल्या मनोगतात सोशल मीडियावर एखादी पोस्ट करत असताना विचारपूर्वक व जातीवाचक पोस्ट करू नये. यावेळी महेश अण्णा कोठे, प्रथमेश दादा कोठे, लताताई फुटाणे, संजय जांबा, चंद्रकांत पवार, शेरूभाई कुरेशी, अक्षय वाकसे, सरफराज शेख, रियाज मोमीन, रिजवान शेख तसेच राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि वॉर रूम तयार करू.
वॉर रूम तयार करू आपण, वॉर रूम तयार करू,
त्या वॉर रूममधून तुम्हाला गाईड केलं जाईल की काय त्याला उत्तर द्यायचं. त्याच्यात इतर कुठलेही मेसेज पाठवायचे नाही.
पाठवायचं नाही,
मग ती परत खिचडी झाली की मग त्या ग्रुपला काही अर्थ राहणार नाही.
कोण बघत नाही.
यांनी म्हणते ते मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. समोरच्यांनी काय जर एखादं उलटं सुलटं कमेंट केली, त्याला उत्तर काय द्यायचं हे जर आपल्याला समजलं नाही तर आपल्या वॉर रूमच्या ग्रुपला तुम्ही मेसेज टाकला तर तुम्हाला तिथं गाईड केलं जाईल की ह्याला उत्तर काय द्यायचं.
तुम्ही मेन्शन जरी केलं तरी आपले लोक जातील.
मग त्या सगळ्यांनी आपल्या लोकांनी त्याला उत्तर देताना त्याच्यात थोडा वाक्यरचना बदलून त्याच्यात त्याप्रमाणे उत्तर द्यायचं.
आणि शक्यतो दोन तीन महिने जातीवादी काही पोस्ट असतील, अनावश्यक कोणाचे असतील, भले ते नितेश राणेचे असतील, इम्तियाज जलीलचे असतील, त्या गोष्टींपासून आपण लांब ठेवणं गरजेचं आहे. कारण काय होतं, माझ्या सहकारी मित्र एखादी पोस्ट टाकतो, ते मला माझे मित्र पाठवतात, हे बघ तुमच्या पक्षाचा आणि अशा प्रकारे जातीवादी कमेंट टाकली. या गोष्टीपासून आपण थोडंसं दोन तीन महिने त्या ठिकाणी आपण सावध असणं गरजेचं आहे. आपण काय करतो, कारण आपल्या मागे पक्षाचा खूप मोठा लोगो आहे, आपण महेश अण्णांचं काम करतोय, आपल्यामुळे त्यांना कुठली अडचण होऊ नये, त्यांच्या वोट बँकवर कुठला फरक पडू नये, या गोष्टीचं आपण तंतोतंत त्या ठिकाणी पालन करायचं आहे. आणि यांना हा झाला सोशल मीडिया, त्यासोबत जे युट्यूबचे जे चॅनल्स आहेत किंवा युट्यूबचे जे पोस्ट पडतात ते सुद्धा ना तितक्याच महत्वाचे आहेत. आज सोलापुरात पन्नासच्या वर चॅनल्स आहेत, त्यापेक्षा आपण दहा चॅनल चांगले पकडू आणि आपला जो सोशल मीडियाचा हेड असेल, फॉर सपोज आपण एखादा रियाज भाईला सोशल मीडियाचा आपण हेड नेमलं, एक उदाहरण म्हणून सांगतोय, त्यांची ते जबाबदारी असेल की त्यांनी पत्रकारांचा एक पंधरा जणांचा ग्रुप तयार करावा, त्या ग्रुपमध्ये त्यांनी त्या कार्यक्रमचे महत्वाचे फोटो, उगीच स्वतःचे शंभर फोटो टाकण्यात काही अर्थ नसतो. आपल्या सोशल मीडियाचे आपण मध्यंतरी पद पदाधिकारी नेमले होते, ते गेले तिकडच्या कार्यक्रमाला स्वतःचेच फोटो टाकायला लागले सेल्फी, त्याला अर्थ नसतो. पक्षाचा प्रमुख नेता कोण आहे, महेश कोठे आहेत, राजू भाई आहेत, प्रथमेश कोठे आहेत, यांची एक फोटो घ्या, तिथल्या मॉबची एक फोटो घ्या, तिथं बाकीचे इतर जे प्रमुख नेते म्हणतात त्यांची फोटो घ्या, ते टाईप करून त्यासोबत जर एखादा कार्यक्रम चालू असेल, आता महेश अण्णांचा कार्यक्रम चालू आहे, इथं बसल्या बसल्या एखाद्या कार्यकर्त्याचा काम आहे, आज सोशल मीडिया टीमची या ठिकाणी बैठक होत आहे, याप्रमाणे महेश अण्णा या, या ठिकाणी अध्यक्षस्थानी आहेत, त्यांच्यासोबत प्रथमेश दादा कोठे आहेत, राजू कुरेशी आहेत, फुटाणे ताई आहेत. यावेळी महेश अण्णा यांनी व्यक्त होताना असं असं सांगितलंय, यावेळी सरफराज शेख यांनी बोलताना असं सांगितलंय, इथनं बाहेर जाण्याच्या आधी ती पोस्ट तिथं पडली पाहिजे. ते रील्स वगैरे तुम्ही नंतर तयार करू शकता, त्याला एडिटिंग लागतो, त्याला बाकीचे अनेक गोष्टी लागतात. मात्र सोशल मीडियावर आपल्या सोशल पेजला म्हणा किंवा आपल्या एखाद्या ग्रुपला म्हणा, ते दोन मिनिटाच्या आत तयार होती बातमी. बातमी तयार करणं खूप अवघड नाही, एका माणसाचं ते कामच असतो, ज्याला आपण सोशल मीडियाचा प्रमुख म्हणून नेमतो त्याचा काम. आता रिजवान सर इथं बसलेले आहेत, ते पत्रकार आहेत, त्यांना माहित आहे, ते बसल्या बसल्या इथं बातमी तयार करतात.